चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता शैक्षणिक बातम्या. माननीय शिक्षणाधिकारी सोलापूर यांच्याकडून 13 डिसेंबर 2024 पत्रानुसार खालील कारवाईचा आदेश काढलेला आहे. ते पुढीलप्रमाणे. वरील संदर्भीय पत्रान्वये अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून घेणेबाबत वारंवार कळविले आहे. तथापि संदर्भ क्रम 5च्या आदेशान्वये अतिरिक्त ठरलेले शिक्षक समायोजन झालेल्या शाळेत रुजू होण्यासाठी गेले असता ज्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी अतिरिक्त शिक्षकांना हजर करून घेतलेले नाहीत, असे मुख्याध्यापक तसेच अद्याप हजर न झालेल्या अतिरिक्त शिक्षकांनी उद्या 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता प्राथमिक शिक्षण विभाग जी. प. सोलापूर याठिकाणी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहावे. अतिरिक्त शिक्षकास रुजू न केल्यास सदरचे पद व्यपगत करण्याची नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. सदरचे पद व्यपगत झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहील. त्यामुळे समायोजित शिक्षकास तात्काळ रुजू करून घेऊन तसा अहवाल सादर करावा. याप्रमाणे आपणास वेळोवेळी लेखी व समक्ष सूचना दिलेल्या आहेत. आपण अनुपस्थित राहिल्यास नियमानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी, नवीन नवीन शैक्षणिक अपडेट बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा.